नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये शांता आणि सुहास खूप हसत असतात. सुहास म्हणतो, आई ते कीर्तीला कशी ताळ्यावर आणली ना तिने आणि तिच्या घरच्यांनी मला खूप माज दाखवला. शांता म्हणते, बाई ती कीर्ती तुला कशी आवडली तेच मला कळालं नाही. काय तर म्हणे प्रेम आहे, पण नंतर कळालं ती गडगंज श्रीमंत आहे. मग विचार केला माझं पोरगं हुशार आहे, मग म्हटलं जाऊ द्या चला काहीतरी मिळणार. सुहास म्हणतो, आई पण काहीच मिळालं नाही, या लोकांनी माझा फक्त बकरा करून ठेवला, त्यांना हवं तसा माझा वापर केला आणि ते कीर्तीने पण. आता तू बघच मी एकेकाला कसा संपवतो. शांताबाई म्हणते, एकेकाला कशाला, एकदम सगळ्यांनाच संपून टाकूया. तो म्हणतो, आई संशय नाही येणार का? ती म्हणते, अरे मी एवढे लोकं मारले, पकडले गेले का? नाही ना. तो म्हणतो, नको नको, इथली गोष्ट वेगळी आहे, आपण एकेकाला मारूया. दिव्या चांगली झाल्यामुळे सगळं घर हसतं खेळतं होतं. ती आता गॅरेजवर जाते आणि साफसफाई करत असते. तेवढे शिवाचे पंटर येतात आणि तिच्याकडे बघत राहतात आणि एकमेकाला म्हणतात, अरे भाई ही इथे काय करते, हिला कोणी परवानगी दिली? दिव्या त्यांच्याकडे बघत म्हणते, आश्चर्य वाटतं ना, पण इथे मी साफसफाई करते ते चंदनला सांगून, आणि आता मी बदलली आहे ना, सॉरी. तेवढे चंदन येतो आणि सगळ्यांना समजवतो. सीताईने भो बोलत असतात, तेवढ्यात आशू जातो. सीताई म्हणते, कालपासनं ना कीर्ती खूप बदलली आहे. नाही म्हणजे शिवाला बोलायचा ते एक चान्स सोडत नव्हती, पण आता काहीच बोलत नाही आहे आणि आज तर खूप मेकअप करून आली. आता आशू हसतो आणि म्हणतो, मग त्यात काय, चांगलं आहे ना. ती म्हणते, अरे एवढा मेकअप नाही म्हणजे मला म्हणायचं की कीर्ती बदलली आहे, ती ना खूप शांत शांत राहते. भाऊ म्हणतात, अगं नवरा बायकोमध्ये झालं असेल काही. सीताई म्हणते, मला नाही वाटत. आशू म्हणतो, मी काय म्हणतो, ह्या सगळ्याच्या मागे कीर्ती आणि सुहास असेल का, मला असं वाटतं. भाऊ म्हणतात, नाही नाही मला नाही असं वाटत, सुहास चांगला मुलगा आहे आणि अरे खुनाचा विषय आहे, असं खून वगैरे शक्यच नाही. सीताई म्हणते, कीर्ती असं करेल मला पण नाही वाटत. आशू म्हणतो, नाही म्हणजे जस्ट मला वाटलं. शिवा म्हणते, सर तेव्हा काय झालं ना तेच कळालं नाही, मला सारखी गुंगी येत होती आणि संपदा पण तेच बोलली, म्हणजे रॉकीचा खून झाला तो पडला हे मला काहीच कळालं नाही. सर म्हणतात, तुला गुंगीचं औषध दिलं असणार आणि संपदाला पण. शिवा म्हणते, नाही मी असं काहीच खाल्लं नाही. ते म्हणतात, नाही एकदम नाही, तुम्हाला कोणीतरी हळूहळू गुंगीचं औषध देत होतं, ते कोण ते शोधून काढावं लागणार. शिवा म्हणते, कोण असेल ते? आता घरी येते आणि आशूला म्हणते, ऐक ना आशू, मला वाटतं ते शेठ नक्की या सगळ्यांचा तपास करणार, आपण त्यांना सांगूया का? आशू म्हणतो, नाही आपण पोलिसांची मदत घेऊया. ती म्हणते, आशू पोलिसांच्या याने काही होईल असं मला नाही वाटत. आशू म्हणतो, नाही आता तुझ्या जीवाची मी रिस्क नाही घेऊ शकत. शिवा खूप समजवते पण आशू काय ऐकत नाही. शिवा म्हणते, ठीक आहे मी पोलीस स्टेशनला जाऊन येते. आशू म्हणतो, थांब मी पण येतो. ती म्हणते, अरे त्याची काय गरज आहे, मी पोलीस स्टेशनला जाते, तो म्हणतो नाही, मीच काय, घरातील तुला कुणीच जाऊ देणार नाही, थांब मी आलो. आता शिवाचं काहीच चालत नाही. ती म्हणते ठीक आहे चल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.